संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने देशातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट बनवले आहे. त्यात सहा गोळ्यांनी भेद केला तरी जवानाचे रक्षण करण्यास ते सक्षम आहे. डीआरडीओच्या या यशाची माहिती संरक्षण मंत्रालयाने दिली. देशातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट हे पॉलिमर बॅकिंग आणि मोनोलिथिक सिरॅमिक प्लेटचे बनलेले आहे. या जॅकेटमध्ये सहा गोळ्याही घुसू शकल्या नाहीत. संरक्षण मंत्रालयाने सांगितले की जॅकेट गोळ्या, दारुगोळ्यापासून संरक्षण देईल. कानपूर येथील डीआरडीओच्या Defence Material and Stores Research and Development एस्टॅब्लिशमेंटने हे जॅकेट तयार केले आहे. या जॅकेटची टीबीआरएल चंदीगड येथे चाचणी घेण्यात आली. सध्या सैनिक वापरत असलेल्या बुलेट प्रूफ जॅकेटचे वजन जास्त आहे. यामुळे गंभीर मोहिमांच्या वेळी सैनिकांना अतिरिक्त भार सहन करावा लागतो. आता त्यांना यातून दिलासा मिळू शकतो, असं मंत्रालयाने म्हटले आहे. युद्धासाठी आम्ही मागे राहणार नाही. भारतीय लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांनी नवी दिल्लीत ऑल India मॅनेजमेंट असोसिएशनच्या नवव्या राष्ट्रीय नेतृत्व परिषदेत संरक्षण क्षेत्रातील स्वावलंबनाच्या महत्वावर चर्चा केली. अलीकडच्या भूराजकीय घडामोडींनी हे दाखवून दिले की जिथे राष्ट्रीय हितसंबंध असतात तिथे देश युद्ध करायला मागे पुढे पाहणार नाही. युद्ध रोखण्यासाठी तसेच हल्ल्यांना जोरदार प्रत्युत्तर देण्यासाठी आणि आवश्यक असल्यास युद्ध जिंकण्यासाठी लष्करी शक्ती आवश्यक आहे. आम्ही युद्धासाठी मागे पुढे करणार नाही, असेही ते यावेळी म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.